प्रेक्षकांनो नमस्कार. उत्सव आनंदाचा, सोहळा गणेश उत्सवाचा. या गणेश उत्सव स्पेशल एपिसोडमध्ये मी सोनल दायमा आपल्या सर्वांचं स्वागत करते. रोज काहीतरी नवीन घेऊन येते आणि आजही आपल्यासाठी काहीतरी नवीन घेऊन आलेली आहे. गणपतीच्या सुंदर सुंदर कथा तर आपण रोज ऐकतच आहे, परंतु आज मला काहीतरी सांगायचं आहे. प्रिय भक्तगण, सुख म्हणजे नक्की काय असतं? तर सुख हे श्रीमंताला जरी विचारलं आणि गरीबाला जरी विचारलं तर सुख म्हणजे काही नसतंच ॲक्च्युली. तर प्रत्येक मनुष्य हा दुःखीच असतो, सुख फक्त मानण्यात असतं. पण आज कलियुगात जेव्हा आपण दुःखी होतो, अशांत होतो, तर आपण धावतो काहीतरी स्पिरिच्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये आणि ते म्हणजे मेडिटेशन. आणि आपल्या इतिहासात पण ध्यान या विषयाला अतिशय जास्त महत्त्व दिलेलं आहे. तर ते ध्यान करून आपण बाहेर जाऊन पैसे खर्च करतो, मेडिटेशनचे वर्कशॉप अटेंड करतो आणि मग त्याच्यानंतर आपल्याला शांतता लाभते. तर आज मी आपल्या सर्वांसोबत सुंदर अशी ॲक्टिव्हिटी घेणार आहे ज्यांनी आपण ध्यान करणार आहोत. पण ते ध्यान साधारण नाही, पण असाधारण आहे. आणि ते कसं ध्यान आहे तर गणपती रायांचं दर्शन आपल्याला होणार आहे. आणि म्हणूनच आज आपल्या सर्वांना मला साथ द्यायची आहे. उघड्या डोळ्यांनी किंवा बंद डोळ्यांनी फक्त गणेश देवाचं स्वरूपाचं वर्णन मी करणार आहे, आपल्याला ऐकायचं आहे आणि कल्पना करून बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे. तर बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे ना, तयारी आहे ना मनाची? मग सुरू करूयात. प्रसंग असा घडला की ब्रह्मदेवाला एकदा खूपच गर्व झाला आणि गर्व जेव्हा होतो ना तेव्हा त्याचं शमन तर झालंच पाहिजे. आणि गणरायांनी त्यांचं गर्वाचा नाश केला आणि ब्रह्मदेवाला आपली चूक कळाली आणि तो गणरायाची स्तुती करू लागला. अतिशय सुंदर स्तुती चालू होती. तर गणराय तर इतके प्रेमळ आहेत, इतके मायाळू आहेत, इतके कृपाळू आहेत, इतके दयाळू आहेत की त्यांनी ब्रह्मदेवाला विश्वस्वरूपाचं दर्शन दिलं. आता प्रिय भक्तगण, दर्शन करायचे आहेत आपल्याला. सगळे कल्पना करा, बघा गणपती बाप्पांचे दर्शन होत आहेत, विश्वस्वरूपाचे दर्शन होत आहे. कसे आहे गणपती बाप्पांचं स्वरूप, कसं आहे? आहा हा, रत्न खचित तोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. रत्न खचित असा मुकुट बाप्पांच्या मस्तकावर विराजमान आहे. सर्वांगावर रक्तचंदनाची उटी आहे. त्यांच्या गळ्यात हिराच्या रत्नजडित माळा आहेत आणि यज्ञोपवीत आहेत. तर त्यांच्या बोटात सोन्याच्या अंगठ्या आहेत आणि बाहुपाशावर रत्नजडित अशी आभूषण आहेत. कमरेला सर्प आभूषण आहे. तांबड्या रंगाची वस्त्र गणपती बाप्पांनी परिधान केलेली आहे आणि शिवाय भालचंद्र असे गणराय, त्यांच्या मस्तकावर सुंदर असा चंद्र विराजमान आहे.
अशा सुंदर गणपती बाप्पांचे दर्शन घेताना कोणता भक्त मंत्रमुग्ध होणार नाही बरं? इतके सुंदर दर्शन होत आहे आणि अशा सुंदर गणपती रायांचं दर्शन घेताना कमळही लज्जित झाले आणि गणपती रायांच्या शरीराच्या रक्तवर्णाने सायंकाळचा सूर्य हा पण तेजहीन होऊन जातो. गजाननाचे पिवळ्या रंगाचे कटिसूत्र बघून मेरू पर्वतही पराजित झाला. आणि एकदंत देव आहेत हे तर आपल्याला माहीत आहे, पण एकदंत दयावंत चार भुजाधारी गजानन राय जे आहेत, गणपती राय जे आहेत, गणेश देव जे आहेत त्यांना चार भुजा आहेत आणि प्रत्येक हातात चार शस्त्र आहेत. खडग, खेटक आणि धनुष्य आणि शांती अशी चार आयुध बाप्पानी आपल्या हातात घेतलेली आहेत. हेच नव्हे तर त्यांचं जे नाक आहे ना, हत्तीच्या सोंडासारखं अतिशय सुंदर आहे. त्यांच्या मुखारविंदावर जे तेज आहे ते पौर्णिमेच्या चंद्रालाही लाजवतील इतकं सुंदर तेजस्वी असं त्यांचं स्वरूप आहे. वराहालाही लज्जा येणार असं एक सुंदरसं दंत त्यांच्या मुखारविंदातून बाहेर निघतं. हेच नाही तर सोंडेचं टोक बघून ऐरावतसह 8 दिग्गजांना सुद्धा त्यांची भीती वाटते आणि त्यांच्या मस्तकावरील रत्नजडित मुकुट अनेक सूर्यांच्या प्रकाशाहून सुद्धा अधिक दैदिप्यमान आहे. आणि त्यांनी जे पिवळ्या रंगाचे सुंदर वस्त्र परिधान केलेत ना, त्यांनी जसं काही ताऱ्यांचं सर्व प्रकाशच हरपून घेतलंय. अशा सुंदर बाप्पांचं आज आपल्या सर्वांना दर्शन होत आहे. या बाप्पांचं दर्शन जेव्हा आपल्याला होत आहे तर आपल्या सर्वांना बाप्पांचं दर्शन घेऊन त्यांच्या चरणी आपलं माथं टेकावं आहे, त्यांना नमन करावं आहे, त्यांना प्रार्थना करावी आहे की बाप्पा, आपलं सुंदर दर्शन आपल्या कृपेनं आम्हाला आज साक्षात स्वरूपात झालं आहे, पण तुमची कृपा आमच्यावर अशीच कायम ठेवा आणि आमच्याहून काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करा आणि आमच्या घरी तुमचं नेहमी आगमन होऊ द्या, आम्हाला नेहमी आशीर्वाद द्या. जय गणेश.